मला आठवतं की आम्ही सर्वजण संपूर्ण महाराष्ट्र हा सातत्याने महाराष्ट्रामध्ये आठ ते दहा तास लोड शेडिंग असायचं आणि काही नेते हे वारंवार असं सांगायचे, त्यांच्या जन्मदिवसाच्या दिवशी बारा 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 या दिवशी सर्व महाराष्ट्र लोड शेडिंग मुक्त होईल. परंतु हा लोड शेडिंग मुक्त महाराष्ट्र जर कोणामुळे झाला असेल तर तो निव्वळ एक द्रष्टा नेता म्हणून आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस मध्ये झाला, हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या, एक नियोजन बद्ध विकास, नियोजनाने विकास एक द्रष्टा नेताच करू शकतो, हे वारंवार देवेंद्रजींच्या नेतृत्वात सिद्ध झालं आहे.